राज्यात दुष्काळ वगळता अन्य नैसर्गिक आपत्तीमध्ये यापुढे प्रत्यक्ष शेतावर जाऊन पंचनामे करण्याऐवजी सॅटेलाइट प्रतिमा आणि एन डी व्ही आयच्या म्हणजेच सामान्यकृत फरक वनस्पती निर्देशांक निकषांच्या आधारे शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. याचा वापर पीक विम्यासाठीही केला जाणार असून नैसर्गिक आपत्तीमुळे नेमक्या किती पिकांचं नुकसान झालंय, पाण्यातील वनस्पतींचे किती नुकसान झाले याचा अचूक पंचनामा तंत्रज्ञानाच्या मदतीने करण्यात येणार आहे. या निकषाची अंमलबजावणी विभागातील एका जिल्ह्यात प्रायोगिक तत्वावर करण्याची शिफारस अभ्यास गटानं केली होती. मात्र एकाच टप्प्यात संपूर्ण राज्यात हा निकष वापरून मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे. राज्यात एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून हा निकष लागू करण्यात येणार होता. मात्र काही मंत्र्यांच्या विरोधामुळे तो पुढे ढकलण्यात आला होता. अखेर तीन महिने उशिरा हा निर्णय घेण्यात आला असून या पुढील काळात तंत्रज्ञानावर आधारित मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे.